यशवंतनगर भागामध्ये एक 3 वर्षाची मुलगी परी दीपक गोस्वामी या मुलीचा पडलेला आहे. ते घटनास्थळाची पाहणी केली असता ते भटक्या जनावरांनी, कुत्र्यांनी जे शरीरावरती चावा घेतल्याची प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर घटनास्थळ पंचनामा आणि मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा आम्ही करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे. याचा जो आहे पूर्ण तपास झाल्यानंतरच निश्चित आपण कोणत्या कारणामुळे मृत्यू झाला हे आपण सांगू शकू.
बरं, आता काय तुम्ही कोणाकोणाला ताब्यात घेतलंय का? कोणची विचारपूस सुरू आहे का त्या घटनेच्या अनुषंगाने?
आणि याच्यामध्ये कुणाला ताब्यात वगैरे घेण्यात आलेलं नाही आहे. फक्त आई वडील जे आहेत त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे. मृतदेहाची ओळख पटलेली आहे आणि मृतदेह जो आहे तो पुढील कारवाईसाठी इन्क्वेस्ट पंचनामा इन्क्वेस्ट करण्यासाठी तो शासकीय रुग्णालय jalna येथे दाखल करण्यात आलेला आहे.
मुलीच्या आईवडिलांकडून काही भांडणं झाले होते आणि त्या कारणातून काही घातपात झाला असेल असं देखील बोललं जातं.
नाही, निश्चित तसं नक्कीच नाही असं वाटत, कारण लहान मुलगी आहे आणि ते जे आहेत तसं प्रथमदर्शनी तर काही दिसत नाही आहे. चौकशी चालू आहे, चौकशी अंती सांगू.